नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्यापासून सोयाबीन व कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यावरती हेक्टरी 5000 रुपये प्रमाणे जे काही अनुदान ठरलं आहे ते शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यात येणार आहे. कारण की मित्रांनो, उद्यापासून भारताचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी हे महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. तर या दरम्यान सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यावरती थेट DBTद्वारे जी काही रक्कम आहे ती शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित करण्यात येणार आहे. तर आता यावरच महाराष्ट्राचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांचं स्पष्टीकरण ऐकूयात. परंतु त्या अगोदर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून आपल्या व्हिडिओला सुद्धा लाईक करून घ्या. चला तर व्हिडिओ सुरू करूयात.
जेणेकरून हे 5000 रुपये प्रति हेक्टरी कापूस आणि सोयाबीनला भावांतरचे पैसे हे तात्काळ या ठिकाणी शेतकऱ्याच्या खात्यावर जमा होतील. 26 सप्टेंबर 2024 रोजी देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या शुभ हस्ते या ठिकाणी या कापूस आणि सोयाबीनच्या भावांतरचे प्रति हेक्टरी 5000 रुपये कमाल मर्यादा 2 हेक्टरपर्यंतची वाटप हे 26 तारखेला करायचं नियोजित आहे. आणि आम्हाला असं वाटतं की 26 तारखेपर्यंत आम्ही या सर्व राहिलेल्या शेतकऱ्यांचं सुद्धा eKYC आणि त्यांचा मोबाईल आधारला लिंक करणं ही काम पूर्ण करून सर्व महाराष्ट्रातल्या सर्वदूर कापूस आणि सोयाबीन शेतकऱ्यांना हे हेक्टरी 5000 रुपये प्रमाणचा निधी त्या दिवशी त्यांच्या खात्यावर जमा होईल.